25 जिल्ह्यामध्ये यंदाच्या खरीप हंगामातील पेरण्या अंतिम टप्प्यात असताना अजूनही मागील वर्षाच्या पीक विमा भरपाईसाठी 2.5 लाख शेतकरी प्रतीक्षेत आहेत. 2024 आणि 25च्या खरीप हंगामामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईपैकी 319.59 कोटी रुपयांचे वाटप रखडलेले आहे. त्यामुळे भरपाई कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. जिल्ह्यात गेल्या खरीप हंगामात अतिवृष्टी, पावसाचा खंड आणि इतर नैसर्गिक संकटामुळे 4,72,584 शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले होते. त्यानंतर शासनाने 635.74 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली होती. या मंजूर रकमेमधून आतापर्यंत 2,21,715 शेतकऱ्यांना 316.14 कोटींचे वाटप करण्यात आले आहे. तर 50,879 शेतकऱ्यांना आतापर्यंत भरपाई मिळालेली नाही. संपूर्ण राज्यातील रखडलेल्या पीक विमा भरपाईसाठी कृषी व वित्त विभागाकडे 1,100 कोटींची मागणी सादर करण्यात आली आहे. मात्र आतापर्यंत शासन स्तरावर निर्णय न झाल्याने ही रक्कम वितरित होऊ शकलेली नाही. शेतकऱ्यांची परिस्थिती पुन्हा एकदा अनिश्चिततेच्या गतीत आलेली आहे. मागील हंगामाची नुकसान भरपाई रखडलेली असून चालू हंगामामध्ये पुन्हा नुकसान भरपाई तर योजनेतील बदलामुळे आणखी साशंकता निर्माण होत आहे.